फणसाची भाजी तर तुम्ही बऱ्याचदा खाल्ली असाल, पण अशा पद्धतीच्या फणसाची भाजी आणि स्पेशली ह्या वाटणातली भाजी अजिबातही नाही. कारण की ज्या वेळेला तुम्ही अशा पद्धतीची फणसाची भाजी बनवणार ना, त्यावेळेला 10 लोकं तुम्हाला विचारतील की आज घरी मटणाचा बेत आहे वाटतं म्हणून. कारण की ज्या वेळेला ही भाजी शिजते ना घरामध्ये, त्यावेळेला चक्क असं वाटतं जसं की आज नॉनव्हेजच बनवत आहे म्हणून घरी. तर मग काय, रेसिपी अपलोड केलेलीच आहे आपल्या यूट्यूब चॅनलला आणि हां, लिंक देखील मी देतेच आहे डिस्क्रिप्शन बॉक्सला. आणि एकदा खरंच नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीची फणसाची भाजी, जी चाखल्यानंतर तुमच्या तोंडून 100% हेच निघणार की वा, नॉनव्हेजपेक्षा देखील एकदम भारी चवीमध्ये बनली आहे ही फणसाची भाजी म्हणून. तर मग काय, अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करायला आहे, म्हणजेच की अशाच भारी भारी रेसिपी आपल्या चॅनलवरती तुम्हाला नेहमीच बघायला मिळतील आहेत. आणि पहा काय सुंदर असा रंग आलेला आहे भाजीला आणि चव चाखाल ना तर मटणालाही मागे टाकेल ही फणसाची भाजी.